नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा नवीन विषय आहे की will I get a job in Germany without speaking German, म्हणजे फक्त इंग्लिश बोलून जर्मनीमध्ये चालेल का? तर मी तुम्हाला आज थोडक्यामध्ये माझा एक्सपिरियन्स शेअर करणार आहे, because मला इथे जवळपास आता पाच वर्ष झाले आणि ह्या पाच वर्षात मी जे काही शिकलो आहे ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ आणि मी तुम्हाला सांगतो ह्या प्रश्नाचं खरं उत्तर आणि जर्मनीची real picture. Let's grow together and start the new video. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चार पार्टमध्ये एक्सप्लेन करणार आहे की काय एक्झॅक्टली याचं आन्सर आहे. जसं की फर्स्ट पार्टमध्ये आपण बघणार आहे की माझा इथला एक्सपिरियन्स काय आहे, what is my experience. Second, where actually English works. Third, reality check. आणि फोर्थ पार्टमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की एक माझ्यातर्फे तुम्हाला मी ॲडवाईस देणार आहे. लास्ट पार्टमध्ये किंवा आपण त्याला म्हणू कन्क्ल्युजनमध्ये मी तुम्हाला काही टिप्स देईल आणि रियालिटी तुम्हाला तोपर्यंत कळून. So first thing, my experience is honestly जर तुम्हाला मी सांगायचं झालं की जर्मनीमध्ये विदाऊट जर्मन बोलता जॉब लागतो की नाही, तर या प्रश्नाचं ऑनेस्ट उत्तर आहे इंग्लिश लँग्वेज पुरेशी नाही. म्हणजे जर्मन लँग्वेजशिवाय तुम्हाला जर्मनीमध्ये जॉब लागण्याचे चान्सेस खूप डिफिकल्ट आहे. आता जर्मनीमध्ये बऱ्याचशा इंटरनॅशनल कंपनीज पण आहेत ज्या तुम्हाला सांगतात की इंग्लिश is sufficient, but होतं काय की जेव्हा तुम्ही जर्मन कंपनीला अप्लाय करता तर German language is the main factor for your selection. And as per my experience, जर तुम्हाला जर्मन लँग्वेज येत नसेल आणि तुम्ही जर्मनीमध्ये जॉबला अप्लाय केला आहे तर तुम्हाला इंटरव्ह्यूचा कॉल येण्याचे चान्सेस खूप टफ आहे. तर माझा एक्सपिरियन्स सांगून मी तुम्हाला घाबरत नाही आहे. पार्ट टूमध्ये मी तुम्हाला हे पण सांगणार आहे की ॲक्च्युली इंग्लिश कुठे काम करते. जसं मी तुम्हाला सांगितलं, जर्मनीमध्ये जर्मनशिवाय काम करता येत नाही, बट काही एक्सेप्शन्स आहेत. जसं की तुमची जी फील्ड आहे त्यावरती ह्या गोष्टी डिपेंड आहेत. Most of the I T jobs in Berlin किंवा म्युनिक ह्या मोठ्या सिटीमध्ये इंग्लिश तुम्हाला सफिशियंट. त्यानंतर सेकंड आहे तुमचं इंटरनॅशनल स्टार्टअप्स. जर इंटरनॅशनल स्टार्टअप्समध्ये तुम्ही काम करताय तर तिथे पण जर्मन लँग्वेजची रिक्वायरमेंट नसते. आणि काही रिसर्च लॅब्स जिथे इंग्लिशवरती काम चालून जातं. But again majority of German कंपनीजला German लागतं आणि स्मॉल टाउन्स जसे की छोटे छोटे जे सिटी आहेत किंवा छोटे छोटे टाउन्स आहेत तिथल्या ज्या कंपनीज आहेत ते जर्मन स्पीकिंग कॅन्डिडेटला प्रेफर करतात. Part three, reality check. Reality check म्हणजे मी तुम्हाला जे आहे ती ग्राउंड रियालिटी सांगतो. मला तुम्हाला काही खोटं बोलून भेटणार नाही, because मला खोटं बोलून व्ह्यूज घ्यायचे नाही आहे. मी तुम्हाला एकदम ग्राउंड रियालिटी प्रॅक्टिकल वेने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. Yes, theoretically English is sufficient, but when you want to work in a German company, German speaking is mandatory. म्हणजेच काय, theoretically English is sufficient but practically तुम्हाला जर्मन यायलाच हवं. कंपनीजला लँग्वेज बॅरियर नाही पाहिजे. त्यांचं असं म्हणणं असतं की जेव्हा तुम्ही कंपनीमध्ये येतात आणि जर्मन कलिग्सबरोबर काम करता तर because of language barrier जर तुम्हाला काम नाही करता आलं तर आम्हाला असा कॅन्डिडेट नको आहे. So what they prefer is someone who can speak German and adapt to the culture.
जेणेकरून काय होतं की त्यांच्या क्लायंट्स जे असतात, म्हणजे जर्मन कंपनीचे जर्मन क्लायंट्स जे असतात, त्यांच्याशी तुम्ही इझिली जर्मन बोलून काम करू. पार्ट फोर, ॲडवाईस. तर लास्टला मी तुम्हाला जे बोललो होतो की मी माझ्याकडनं तुम्हाला काही सजेशन देईल, तर माझं सजेशन एवढंच राहील की जर तुम्ही जर्मनीला यायचा प्लॅन करताय आणि you know that you have to live here for long time, तर प्लीज बी वनपर्यंत तरी जर्मन शिकून या. जर तुम्ही इंग्लिश बोलाल तर तुमचे काही मंथ्स इथे तुम्ही काढू शकता, म्हणजे की तुमचं सर्वायवल इथे चालून जाईल. But if you know German, then for long race you can stay here in Germany आणि तुम्हाला जॉब मिळण्याचे चान्सेस मल्टिपल होतात. मेन पॉईंट एवढाच आहे, करिअर ग्रोथ, स्टॅबिलिटी अँड सेटलमेंटसाठी जर्मन is must. तर मित्रांनो, माझा शेवटचा तुम्हाला एवढंच सांगणं असेल, शॉर्ट अँड स्वीट, इंग्लिशवर काही जॉब्स मिळतात, बट जर्मन येत नसेल तर जॉब मिळणं अवघड आहे. जर तुम्ही खरंच जर्मनीला एक करिअर ऑप्शन म्हणून चूज करताय तर प्लीज जर्मन शिकायला स्टार्ट करा, because without German जर्मनीमध्ये सर्व्हाइव्ह करणं is next to impossible. जर या व्हिडिओमधनं तुमची थोडी जरी डाऊट क्लिअर झाला असेल, जर्मन लँग्वेज रिलेटेड हा प्रश्न जो मी तुम्हाला आधी सांगितला होता तो जर तुम्हाला इथे क्लिअर झाला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काही जरी प्रश्न असतील तर प्लीज कमेंट सेक्शनमध्ये मला रीच आउट करा. मी ट्राय करेल तुमच्या कमेंट्सला रिप्लाय देण्याचा किंवा व्हिडिओद्वारे तुम्हाला एक्सप्लेन करण्याचा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या अँड जय महाराष्ट्र.